असं आहे की या पुलाला जरी 60 वर्ष पूर्ण झाली असली तरी ज्या वेळेला सावित्री नदीवरचा पूल महाडला ज्यावेळेला तुटला आणि अनेक लोकांना आपला जीव गमवावा लागला, त्यावेळेला या कोकणातल्या जुन्या पुलांचा प्रश्न ऐरणीवर आला होता. आणि त्यावेळेला सार्वजनिक बांधकाम विभागानं असं सांगितलं होतं की आम्ही कोकणातल्या सगळ्या जुन्या पुलांचं स्ट्रक्चरल ऑडिट करतोय म्हणून. मला विचारावं लागेल त्यांना की जर तुम्ही याचं स्ट्रक्चरल ऑडिट केलं असाल तर त्यावेळेला हा पूल अशा पद्धतीनं नवीन बांधावा लागेल किंवा हा पूल फार वर्ष टिकणार नाही याचा अंदाज संबंधित खात्याला आला नव्हता का? संबंधित खात्याचे इंजिनियर वगैरे जे लोक असतात ते कशाचे इंजिनियर आहेत, त्यांचा काय अभ्यास आहे, त्यांचं काय ज्ञान आहे, त्यांचं लक्ष कुठे आहे? आणि म्हणून सुदैवानं कुठलीही जीवित हानी झाली नाही. परंतु आज गणपतीसारखा सण आहे, या बाजूला MIDC आहे, इथं लोकांना जाण्या येण्याचा पूर्णपणे आता मार्ग खंडित झालाय. वेळीच जर सार्वजनिक बांधकाम विभागानं या विषयात जर लक्ष घातलं असतं आणि त्यांनी जर याचं व्यवस्थितपणे ऑडिट वगैरे केलं असतं तर मला असं वाटतं की आजच्या अशा प्रकारची जी अडचण आहे ही अडचण त्यांना आलेली ही अडचण आहे ती टाळता आली असती. परंतु सावित्री नदीमध्ये काय झालं, त्या पुलाच्या खाली पिलरमध्ये झाडं उगवली, ती झाडं बांधकाम खात्याने वेळी तोडली नाही, त्यामुळे त्या झाडांनी वाव केला. वाव केल्यामुळे इंग्रजांच्या काळातले हे दगडी पूल, ज्या वेळेला असं झाड वाव करतं त्यावेळेला दगड एक एक सुटतो. आणि ह्याचं स्ट्रक्चर जर तुम्ही बघितलं हे पूर्वीचं, तर दगडात दगड इंटरलॉकिंग असतं, दगडा दगडामध्ये इंटरलॉकिंग असतं. त्यावेळचं इंजिनिअरिंग किती ॲडव्हान्स होतं, किती अद्ययावत होतं आणि किती दूरदृष्टी ठेवून केलेलं होतं त्याचा अनुभव या ठिकाणी येतो. एक दगड निघाला की सगळे दगड निघतात. म्हणून हे पूर्णपणे बांधकाम विभागाचं पूर्ण दुर्लक्ष आहे, त्यांचं कुठेही या यंत्रणेकडे लक्ष नाही आणि हा त्यांच्या हलगर्जीपणामुळे आजची ही परिस्थिती उद्भवलेली आहे.
काल एकंदरीत ह्या ठिकाणी चर्चा सुरू होती, ग्रामस्थ आणि अधिकारी एकंदरीत हा त्यांचं असं म्हणणं होतं की हा MIDC पूल आहे की एकंदरीत सार्वजनिक बांधकाम विभागाचा ह्याचा वाद सुरू होता, त्याची घटना घडली, जबाबदार कोण नेमकं?
असं जबाबदार मी सांगतो, मला आज कायदेशीर किंवा कागदोपत्री मी काय पाहिलेलं नाही, परंतु MIDC कधी स्थापन झाली?
हा रस्ता कधी तयार झाला, हा पूल कधी तयार झाला? ज्या अर्थी 60 वर्षाचा पूर्वीचा हा पूल आहे त्या अर्थी हा निश्चितपणे सार्वजनिक बांधकाम खात्याचाच हा पूल आहे. MIDCचा पूल असायचं काही कारणच येत नाही. MIDC माझ्या माहितीप्रमाणे नंतर या ठिकाणी डेव्हलप झाली असावी आणि ती डेव्हलप झाल्यानंतर MIDCकडे हे रस्ते वगैरे गेले असतील, हे मी मान्य करतो. पण याचा अर्थ हा पूल MIDCनं बांधला किंवा ही जबाबदारी MIDCकडे असू शकत नाही, तर ही जबाबदारी सार्वजनिक बांधकाम विभागाचीच असली पाहिजे.
2017 पासून मागणी करतायत लोक त्या ठिकाणी बाबा पुन्हा दुरुस्ती करण्यात यावी, तरी दुर्लक्ष केले, काय सांगाल?
नाही, मग मला हे माहित नव्हतं की 2017 पासून लोकांची मागणी आहे. पण मी जेव्हा सुरुवात केली तेव्हा हेच तुम्हाला सांगितलं की ज्यावेळेला स्ट्रक्चरल ऑडिट झालं या पुलाचं, याची हा पूल वापराच्या योग्य आहे की नाही अशा प्रकारची जेव्हा पाहणी झाली, ते अधिकारी काय करत होते, त्यावेळेचा रिपोर्ट कुठे आहे? जर ग्रामस्थांना कळतं की हा पूल एक ना एक दिवस धोका देणार आहे, मग इंजिनियर का, आमचे इंजिनियर कसले आहेत, कुठून डिग्री आणल्या यांनी? आणि म्हणून हे नेहमीच अशा पद्धतीनं सरकारी यंत्रणेचं प्रत्येक ठिकाणी फेल्युअर आहे. त्याचा फटका सामान्य माणसाला बसतो, त्यांना काही जबाबदार धरलं जात नाही. जोपर्यंत सरकारी यंत्रणाला अशा चुकांमधून जबाबदार धरलं जात नाही तोपर्यंत अशा घटना घडतच राहणार.
5 जुलैला पालकमंत्री उदय सामंतनी या संदर्भात मंजुरी दिली होती असं ते सांगत आहेत आणि आता सुद्धा ते आले होते, त्यांनी सांगितलं की काय कोट्यावधी रुपये खर्च करून हा पूल बनवतोय असं त्यांनी सांगितलं.
नाही, ठीक आहे, तो आता पूल त्या ठिकाणी आरला, तो पूर्णपणे खड्ड्यात गेला. आता वाहतुकीला त्या ठिकाणी कुठेही कुठलीही प्रकारची मान्यता नाही किंवा वाहतूक करूही शकत नाही. ते नवीन बांधतील हा भाग वेगळा. याची वेळीच दक्षता जर घेतली असती, वेळीच जर काळजी घेतली असती तर ही वेळच आली नसती. तो उन्हाळ्यामध्ये पूल बांधता आला असता, त्याला डायव्हर्शन काढता आलं असतं, डायव्हर्शन काढायला वगैरे भरपूर जागा आहे. परंतु मी सांगितलं असं, दुर्घटना घडल्यानंतर आमची यंत्रणा जागी होते, ती दुर्घटना घडण्यापूर्वी यंत्रणा का झोपलेली असते हा माझा प्रश्न आहे.
शेवटचा प्रश्न आहे, एकंदरीत आपण जर पाहिलं या ठिकाणी पेराबीचा पूल आहे तो पण खचलेला आहे आणि आता जे 2 दिवसाआधी गणपती सण आहे, डोक्यावरून गणपती नेण्याची आपली परंपरा आहे. दुसरी गोष्ट MIDC आहे, शाळेचा प्रश्न आहे. अशा परिस्थितीमध्ये मार्ग काढणे अवघड असेल, काय सांगाल?
मार्ग काढणं अवघड आहे. हा जर दुसऱ्या भागात जर ही घटना घडली असती तर एव्हा ना कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला असता. परंतु कोकणातली माणसं समंजस आहेत, शांत आहेत, ते शेवटी नैसर्गिक आपत्तीला माणूस काय करणार असं म्हणून माणसांना मोकळं सोडतात. पण ही नैसर्गिक आपत्ती नाही, ही मानवनिर्मित आपत्ती आहे. ही माणसांच्या झालेल्या अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे ही परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळं लोक आलेली वेळ ही कशीतरी निभावून नेतील, परंतु लोक कोकणातली नेहमीच समजून घेतात, त्याचा गैरफायदा कोणी घेऊ नये एवढंच मी सांगतो.
याला प्रशासनिक सरकार जबाबदार आहे.
100% प्रशासन जबाबदार आहे.
सरकार म्हणजे काय? सरकार म्हणजे कोणा एका मंत्र्याला, आमदारला जबाबदार धरून ते त्याचं काम नाहीच आहे. हे काम अधिकाऱ्यांचंच आहे. इंजिनिअरिंग करणाऱ्या इंजिनियरचं हे काम आहे. कशाचे इंजिनियर आलात तुम्ही? तुम्ही येता तर ते कसले इंजिनियर? ते सेक्शनल इंजिनियर, नंतर डेप्युटी इंजिनियर, नंतर एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, नंतर तुमचे एसी. अरे कशाचे आहे? त्याच्यानंतर सीई. हे कशाच्या डिग्र्या घेतलेल्या तुम्ही? कुठून आणल्यात बोगस डिग्र्या? खरं सांगायला गेलं तर म्हणून मी म्हटलं की ज्या वेळेला महाडचा सावित्री नदीवरचा पूल कोसळला त्यावेळेला कोकणातल्या सगळ्या जुन्या पुलांचा हा विषय ऐरणीवर आला होता. मग त्यातला हा जुना पूल नाहीये का?
सर, अधिवेशनामध्ये सातत्याने आवाज उठवता, ह्या विषयावरती आवाज उठवणार का?
आहेच ना. 100% आवाज उठवणार. परंतु आता आवाज उठवून काही फायदा नाही, कारण सरकार ऐकण्याच्या मनस्थितीत नाही. तिथं मात्र सरकार जबाबदार, कारण तिथं सरकार ऐकायला असतं, तिथं अधिकारी नसतात. परंतु सरकार काय ऐकण्याच्या मनस्थितीत नाही आणि म्हणून
मग नेमकं Bhaskar Jadhav नेमकी भूमिका तरी काय करणार?
नाही. आता आपली भूमिका अशी आहे की जो आपल्याला जनतेनं रोल दिलेला आहे तो आपण प्रामाणिकपणे पार पाडणं ही आमची भूमिका आहे. विरोधी पक्षामध्ये आम्हाला बसवलंय, विरोधी पक्षाचा आवाज, विरोधी पक्षाची व्यथा, कारण समाजामध्ये दोन वर्ग असतात, एक आहेरे वर्ग, एक नाहिरे वर्ग. नाहिरे वर्गाचा आवाज उठवणं काम हे विरोधी पक्षाचं आहे, आहेरे वर्गाचा उदो उदो करणं काम हे सत्ताधारी पक्षाचं आहे. त्यामुळे ते आहेरे आहेरे म्हणणार, आम्ही नाही नाही म्हणजे याचा अर्थ हा जो विषय आता झाला अडचणीचा, हा नाही वर्गामध्ये येतो की आमची ही अडचण तुम्ही केली, आम्हाला या अडचणीच्या सणाच्या कालावधीमध्ये आम्हाला ह्या कारणाशिवाय अडचण.
पण शेठ तुमच्यासारखे लोक ते असताना अशा पद्धतीने घटना घडते, शोकांतिका नाही का सर?
ते असं आहे, याच्यामध्ये मी उगाचच कोणाला कधीच आयुष्यामध्ये दोष देत नाही. लोकप्रतिनिधी धोरण ठरवायचं आहे, त्याची अंमलबजावणी अधिकाऱ्यांनी करायची आहे. जनता सुद्धा सर्वस्वी जी जबाबदार धरते. आता मी इथला आमदार नाही म्हणून कोणावर तरी मी ढकलून इथून जाणार नाही, परंतु आम्हाला काय अधिकार आहे याच्यामध्ये? आम्ही ही गोष्ट लक्षात आणून देऊ शकतो, आम्ही मागणी करून देऊ शकतो, एखादं काम आम्ही मंजूर करून घेऊ शकतो, पण शेवटी ते काम करण्याची जबाबदारी ही पूर्णपणे अधिकाऱ्यांची आहे. तो अधिकार त्यांचा आहे. लोकशाहीमध्ये लेजिस्लेटिव्ह आणि एक्झिक्युटिव्ह असे दोन भाग आहेत, त्याच्यापैकी एक्झिक्युटिव्ह हे जे आहेत हे अधिकारी आहेत, त्यांनी एक्झिक्यूट करायचं आम्ही राबवलेलं धोरण. त्यामुळे भास्कर जाधव काय आणि दुसरा कोण काय, लोकप्रतिनिधी असून अर्थात हेही तितकंच खरं आहे की आजकाल सनदशीर मार्गाने कुठलीही मागणी करून, पत्रव्यवहार देऊन, सरकारसमोर तिथे गाराणं मांडून कुठलाही विषय सुटत नाही, त्याच्याकरता संघर्ष करावाच लागतो.
मुंबई गोवाचा महामार्गाचा विषय.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी 24 न्यूज चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि हो, तुमची प्रतिक्रिया देखील कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा.